वाल्मिक कराडच मास्टरमाइंड विष्णू साठे, सुदर्शन घुले हे प्यादे, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच मास्टरमाइंड, सीआयडीनं दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये उल्लेख. माणिकराव कोकाटेंच्या आमदारकीचा निकाल पुन्हा लांबणीवर, पाच तारखेला न्यायालय देणार निकाल. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी शेतकरी एकवटले, सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली बारा तारखेला मुंबईमध्ये धडक मोर्चा. प्रशांत कोरटकर विरोधात नागपूरमध्ये मराठा समाजाची बाईक रॅली, कोरटकर विरोधात गुन्हा दाखल, पोलिसांकडून कसून शोध सुरू. नीरा कालवा पाणी प्रश्न पेटणार, Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीची बैठक. शनिदेवाच्या शिळेवर आजपासून ब्रँडेड तेलाचाच अभिषेक, शिळेची झीज होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाचा निर्णय. नवी मुंबईच्या उलवेत पत्नीकडून पतीची हत्या, दोन मित्रांच्या मदतीनं पत्नीनं पतीला संपवलं, हत्येच्या आरोपींना पोलिसांकडून अटक.